आपणा सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नामात अभिवादन. येणाऱ्या या ख्रिस्त जन्मदिनाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सिनाय ग्रुप मिरज सादर करत आहे उपासना संगीत संग्रहातील 716 क्रमांकाचं गीत. गीतकार आहेत कवी सुरेंद्र इम्मॅन्युएल हरी, संगीतकार आहेत अंजन रणदिवे, पुणे. संगीत संयोजन अंजन रणदिवे, पुणे आणि निलेश सोनवणे, नाशिक. गीत गायलंय ज्ञानेश्वर कासार यांनी. बायबलमधील गलतीकराच्या पत्रात चौथ्या अध्यायात चौथं वचन सांगतं, परंतु काळाची पूर्तता झाली तेव्हा देवानं आपल्या पुत्राला पाठवलं. प्रभू येशू ख्रिस्त या जगात जन्माला आला हे ऐतिहासिक सत्य आहे. आज या गोष्टीला तब्बल 2025 वर्ष झालीत. परमेश्वरानं नेमलेल्या समयात या गोष्टीची पूर्णता झाली. प्रभू येशूच्या अलौकिक जीवन कार्यानं, त्यांच्या वधस्तंभावरील मृत्यूनं आणि पुनरुत्थानानं अखिल मानवाला पापमुक्ती मिळाली, तारण प्राप्त झालं असं बायबल सांगतं. जगाचा हा तारणहार, जग ज्याची वाट पाहत होतं तो हा राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू मसीहा इस्रायलातल्या बेथलेमातल्या एका साध्या गोठ्यात जन्माला आला. देवानं त्यासाठी नासरेतातील कुमारी मरियेची निवड केली. पवित्र आत्म्याच्या योगे ती गर्भवती राहिली आणि तिनं येशू बाळाला जन्म दिला. हाच भाव असणारं हे गीत, पूर्णत्वाला येई काळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ. हे गीत ऐकत असताना आपणही हा विचार करूया की ज्याप्रमाणे मरिया देवदूताला म्हणाली, पहा मी प्रभूची दासी आहे, आपण सांगितल्याप्रमाणे हो, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपलं पूर्ण समर्पण त्या परमेश्वराला केलंय का? नसेल तर आजच करूया आणि आपल्या जीवनात परमेश्वराला प्रथम स्थान देऊया आणि खरा ख्रिस्त जन्म आपल्या जीवनात रोज अनुभवूया. या गीतासाठी विशेष सहकार्य लाभलं जॉन्सन पिल्ले, पुणे यांचं आणि आर्थिक सहकार्य लाभलं रजत लोंढे, मिरज यांचं. ऐकूया हे गीत आणि पुन्हा एकदा ख्रिस्त जन्मदिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
पूर्णत्वाला येई काळ, पूर्णत्वाला येई काळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, येशू बाळ.
मांगल्याची प्रभा फाकली, मांगल्याची प्रभा फाकली, आनंदाने धरा नाहली, आनंदाने धरा नाहली, प्रेमाब्धीला भरती आली, प्रेमाब्धीला भरती आली, जय घोषाने नाचे आभाळ, जय घोषाने नाचे आभाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, येशू बाळ. धन्य कुसमार्येची होई, धन्य कुसमार्येची होई, देव प्रीतीची गाणी गाई, गाणी गाई. येशू बाळा ती अंगाई, येशू बाळा ती अंगाई, उजळिले दुनियेचे भाळ, उजळिले दुनियेचे भाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, येशू बाळ. पूर्णत्वाला येई काळ, पूर्णत्वाला येई काळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, गोठ्यात जन्मला येशू बाळ, येशू बाळ.